शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वैभववाडी शिवसेनेच्या वतीने दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ज्या शाळांनी शंभर टक्के निकाल लागला आहे त्या शाळेचे मुख्याध्यापक यांचा सत्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे संपन्न झाला.
ठिकाण जरी असला तरी उद्या
यावेळी भेटवस्तू आणि प्रशस्तीपत्र, पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. यावेळी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, नंदू शिंदे, तालुका प्रमुख मंगेश लोके, स्वप्नील धुरी, रोहित पावसकर, मनोज सावंत, शिवाजी राणे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
गौरी शंकर चव्हाण
यावेळी सुशांत नाईक म्हणाले, गेली अनेक वर्षे संदेश पारकर यांचा वाढदिवस विविध समाजोपयोगी कार्यक्रमांनी साजरा होत आहे. दरवर्षी सातत्य ठेवून सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाढदिवस साजरा करणारा एकमेव नाव म्हणजे संदेश पारकर आहेत.
ठाकरे यांना वंदन करून आमचे पक्षप्रमुख उद्धवजी आठवले साहेब आणि आज ज्यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे संदेशजी पा भाई पारकर यांच्या चौदा जुलै उद्या वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं आपण सर्व कणकवली विधानसभेमध्ये दहावी ते बारावीमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ज्या शिक्षण संस्था आहेत त्यांच्या शिक्षण संस्थेचा प्रतिनिधींचा सत्कार म्हणजे प्रतिनिधी मध्ये सत्कार करण्याचा एक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम संदेशभाईंच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी म्हणजे शिवसेनेने हातात घेतलेला आहे. आणि खरं म्हणजे गेली तीस वर्ष संदेशभाईंचा वाढदिवस असाच सामाजिक कार्यक्रमांनी साजरा होत आहे. आम्ही आता मी शाळेत असल्यापासून म्हणत नाही, कॉलेजमध्ये असल्यापासून आम्ही कार्यक्रम तुमचे बघतो आहे, कारण सामाजिक उपक्रमांनी जो सगळ्यात मोठा वाढदिवस साजरा होतो आणि कित्येक वर्ष म्हणजे सतत जे सा-, सातत्य ठेवून जो वाढदिवस साजरा होतो तो एकमेव नेता कोण असेल सिंधुदुर्गामध्ये तर संदेशभाई पारकर आहेत. कारण त्यांनी गेली तीस वर्ष वाढदिवस साजरा करणं आणि सामाजिक उपक्रमांनी आपण लोकांचं देणं लागतो या भावनेतनं साजरा करणं हा एक वेगळा उपक्रम गेली तीस वर्ष संदेशभाई असतील, आम्ही असू आणि संदेशभाईंचे कार्यकर्ते असतील हे दरवर्षी साजरा करतो. मागच्या वर्षी पण आम्ही आशा सेविकांचा सत्कार केला होता, आम्ही बचत गटांचा सत्कार केला होता. ह्या वर्षी आम्ही एक दहावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे. आणि खरं म्हणजे खरोखरच सिंधुदुर्ग जिल्हा कायम म्हणजे गेली दहा वर्ष सिंधुदुर्ग जिल्हा या शिक्षण दहावी ते बारावी या याच्यामध्ये एक नंबर महाराष्ट्रामध्ये येतो. हा खरा म्हणजे आपला गुणगौरव आहे की सर्वांचं म्हणजे सर्व सर्व मुलांचं मी हार्दिक अभिनंदन करेन की ह्या वर्षी सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रामध्ये एक नंबर या रिझल्टमध्ये आला. आणि ह्या मुलांचं सुद्धा कौतुक करेल की आता जमलेली सर्व मुलं आहेत त्यांचं सुद्धा कौतुक करेल. खूप चांगल्या पद्धतीने आपण सर्व यश संपादन करता. खरं म्हणजे आता एक स्पर्धात्मक युग आहे आणि या स्पर्धात्मक युगात टिकण्यासाठी सर्व जणां सर्व जणांची स्पर्धा असते, सर्व ठिकाणी स्पर्धा असते जी आपल्या युवक वयात सुद्धा लपलेली नाही आहे. त्यामुळे स्पर्धा करताना तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीची स्पर्धा या ठिकाणी केली पाहिजे. या स्पर्धेमध्ये जर यश आलं तर हुरळून जाता कामा नये आणि यश टिकवून कसं राहील हे आपण सर्वांनी बघितलं पाहिजे. खरं म्हणजे या कार्यक्रम घेताना आमच्या सर्व वैभववाडीचे पदाधिकाऱ्यांचं पण मी अ, अभिनंदन करेन की चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा आम्ही अ, संदेशभाईच्या वाढदिवसानिमित्त हा साजरा आपण करतोय आणि सर्वजण या अ, स- सर्वजण आमचे सर्व पदाधिकारी यांनी खूप चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम अ, हा घेण्यात ठरवलेला होता आणि हा यशस्वी झालेला आहे आणि त्या सर्व कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. संदेशभाईंना सुद्धा मी अ, या निमित्तानं शुभेच्छा अ, खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्वी राज्यात शैक्षणिक क्षेत्रात लातूर पॅटर्न चालायचा, आता मात्र सिंधुदुर्ग पॅटर्न उदयास आणण्याचे काम शिक्षकांनी केले आहे. संदेश पारकर यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सोहळा समयी सिंधुदुर्ग जिल्हा बँक माजी अध्यक्ष सतीश सावंत म्हणाले.
नावं घेतले त्यांनी व्यासपीठावर यायचंय. मनापासून अभिनंदन.
आज ज्या शाळांचा रिझल्ट शंभर टक्के लागलेला आहे किंवा जे दहावी असतील, बारावी असतील, या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे, त्याला उपस्थित असलेले सन्माननीय संदेशभाई, उपस्थित असलेले आमचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार आणि गुणवंत विद्यार्थी, आज या ठिकाणी संदेशभाई पारकर यांच्या उद्या उद्या जरी वाढदिवस असेल तरी एक चांगला उपक्रम संदेशभाईच्या वतीने असेल किंवा शिवसेनेच्या वतीने असेल की गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ज्या शाळांचा रिझल्ट शंभर टक्के लागलेला आहे त्यांचं त्या ठिकाणी मुख्याध्यापकांचं अभिनंदन करावं. कारण खऱ्या अर्थाने शंभर टक्के रिझल्ट लावणं ही काय सोपी गोष्ट राहिलेली नाही आहे. सातत्याने त्या शैक्षणिक वर्षामध्ये तो मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, की आमचा प्रत्येक विद्यार्थी पास झाला पाहिजे आणि पास होण्याच्या दृष्टिकोनातून त्या संस्थेचं नाव असेल, त्या विद्यार्थ्यांचं असेल आणि तो शंभर टक्के रिझल्ट आणि विशेषतः ह्या जिल्ह्यामध्ये जे जे मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, मला वाटतं शंभर टक्के रिझल्ट सोबत सुद्धा त्यांची गुणवत्ता सुद्धा जी आहे, मला वाटतं लातूर पॅटर्न सुद्धा मागे पडून आज असलेला सिंधुदुर्ग पॅटर्न या महाराष्ट्रामध्ये नव्याने उदयास आणण्याचं काम त्या शिक्षक वर्गाने केलेलं आहे, मुख्याध्यापकांनी केलेलं आहे आणि या संस्थेने केलेलं आहे. त्यांच्या या ठिकाणी मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतोय. त्यानंतर जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा या ठिकाणी अभिनंदन आपण करतोय. आज संदेशभाईंची त्याच्यामागची कल्पना एकच आहे की आज तुमच्या या ठिकाणी अभिनंदन होत असते वेळी भविष्यामध्ये या शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारचं करिअर तुम्ही करणार आहात, तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये जाणार आहात, त्याचा निश्चय करण्याचा, त्याचं स्वप्न बघण्याचा आजच्या सत्काराच्या निमित्ताने तुम्हाला ते स्वप्न तुम्हाला पाहावं लागेल की आज संदेशभाईंचा उद्या वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमचा सत्कार झालाय. भविष्यात आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं आहे याचा निर्धार तुम्हाला करावा लागेल. आज या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स पडले असतील. आज या ठिकाणी तुमच्या आई वडिलांची अपेक्षा की आमचा मुलगा दहावीमध्ये नव्वद टक्के, एकोणनव्वद टक्के, ब्याण्णव टक्के मार्क्स पडलेले आहेत.
उद्या याला चांगली नोकरी मिळेल, चांगला व्यावसायिक होईल, उद्योजक होईल, हे तुमच्या आई वडिलांचं स्वप्न या शिक्षणामुळे पूर्ण होणार आहे. आणि म्हणून चांगलं शिक्षण घेत असते वेळी आज जग त्या इंटरनेटच्या मा-, इंटरनेटच्या माध्यमातून मुठीमध्ये आलेलं आहे. येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत ह्याचा तुम्ही अभ्यास करा आणि त्या पद्धतीने तुम्ही ऍडमिशन तशा पद्धतीने घेण्याची गरज आहे. नाही तर आज या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांची आता, ब-, मानसिकता अशी असते, माझी मैत्रीण अमुक ठिकाणी ऍडमिशन घेते आहे म्हणून मी त्या क्षेत्रामध्ये जाणार आहे. एखादा विद्यार्थी असतो, मी पाहतो काही आम्ही पण एखाद्या शैक्षणिक संस्थेत काम करत असते वेळी म्हणजे पंच्याऐंशी टक्केवाला विद्यार्थी जर कॉमर्सवाला कॉमर्सला जात असेल किंवा तो सायन्सला जात असेल तर पंचावन्न टक्केवाला विद्यार्थी पण म्हणतो मी पण सायन्सला जाणार आहे. पण आपण सायन्सला कशासाठी जातोय, आर्ट्सला कशासाठी जातोय, कॉमर्सला कशासाठी जातोय, आपलं त्यातनं कोणतं करिअर करणार आहोत ह्याचा तुम्ही निश्चय त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. आज या ठिकाणी सायन्स असेल, आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, कोणतीही शाखा त्या ठिकाणी कमी नाही आहे. आर्ट्समध्ये सुद्धा चांगल्या संधी आहेत, कॉमर्समध्ये चांगल्या संधी आहेत, सायन्सला सुद्धा चांगल्या संधी आहेत. पण येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये आपण जो मोबाईल पाहतोय, आपण इंटरनेटवरती काम करतोय, इंटरनेट पाहतोय, त्याच्यामध्ये येणाऱ्या भविष्यामध्ये कुठे नोकऱ्या उपलब्ध आहेत त्याचं काम करण्याची आपल्याला त्याची माहिती घेण्याची गरज आहे. आज आम्ही ज्यावेळी पाहतो नारकर सर किंवा राठोड सर, आज आम्ही जर विचार केला ज्यावेळी शासकीय नोकर भरतीची जाहिरात निघते त्यावेळी मला वाटतं बरेचसे मुलं त्या शैक्षणिक पात्रता जी लागते, काही जणांना वाटतं की आम्ही बी कॉम झालो, बी ए झालो, बी एस सी झालो की मोठं काम केलं, पण सरकारी नोकरीमध्ये तुम्हाला इंग्रजी टायपिंग असेल, मराठी टायपिंग असेल, M S C I T असेल, टॅली असेल, हे प्राथमिक गोष्टी तुम्हाला पूर्ण केल्याशिवाय सरकारी नोकरीमध्ये तुम्हाला अर्ज करता येत नाही. मग ज्यावेळी तुम्ही ग्रॅज्युएशन करता त्यावेळी तुम्ही निश्चय करायला पाहिजे की ह्या गोष्टी आपल्याला कॉलेज जीवनामध्ये दहावी नंतरच आपल्याला ह्या गोष्टी पूर्ण कराव्या लागतील. उद्या दहावी नंतर तुम्ही बारावीला, अकरावी बारावीला जाताय, बारावी होते वेळी तुमचं इंग्रजी मराठी टायपिंग झालं पाहिजे, M S C I T झालं पाहिजे. मध्यंतरी कोर्टाच्या बऱ्यापैकी जागा होत्या. आपण ज्यावेळी आरडाओरड करतो की ह्या जिल्ह्यामध्ये बाहेरच्या लोकांची भरती होते, बाहेरच्या लोकांची भरती का होते? शॉर्ट हँड सारखा कोर्स एवढा काय सोपा नाही आहे, पण मला वाटतं त्या शॉर्ट हँडसाठी त्या कोर्टाच्या परीक्षेला आपल्या जिल्ह्यातली मुलंच बसलेली नव्हती, मग शेवटी बाहेरच्या जिल्ह्यातली मुलं येणार आहेत. आज मला सांगा, आपण आठशे शिक्षकांची भरती होते आहे, टी ई टी मध्ये आपल्या जिल्ह्यातली किती मुलं पास झाली?
आज आपण डी एड करतोय, बी एड करतोय, पण टी ई टीला आपण पास होत नाही. आज जर बाहेरच्या जिल्ह्यातली मुलं टी ई टीच्या परीक्षेला पास होत असतील आणि इथे ती शिक्षक होत असतील तर आपण का कमी पडतोय? आपण फक्त दहावी बारावीचा रिझल्ट आणि त्याच्यामध्ये आपली गुणवत्तेमध्ये आपण जर धन्यता मानत असू तर आपण कुठेतरी आपली मानसिकता बदलली पाहिजे की आपण या ठिकाणी टी ई टीला पास होत नाही. आता टी ई टीची उद्या यांचं परीक्षा लागेल, त्याच्यामध्ये जे डी एड बी एड झालेले आहेत ती मुलं सुद्धा पास झाली पाहिजे. इथल्या नोकऱ्या बाहेरच्या जिल्ह्यातल्या मुलांना कशा मिळणार नाही त्या आपल्याला कशा मिळतील ह्या दृष्टिकोनातून तुम्ही तशा पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे. आपण स्पर्धा परीक्षेचा कधीही आपण अभ्यास करत नाही. आपण या ठिकाणी वाचन तुमच्या आमच्यामध्ये फार कमी झालं आहे आणि वाचन नसेल तर स्पर्धा परीक्षेमध्ये आपण कमी पडतोय. म्हणून तुमची आमची सर्वांची जबाबदारी जी विद्यार्थ्यांची आहे की आपल्याला उद्या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी आपल्याला त्या पद्धतीने काम करावं लागेल. आज बारावी सायन्सची काही मुलं आहेत, पॅरामेडिकलमध्ये एवढी संधी आहे की दहावी नंतर जर काही मुली सायन्सला गेल्या तर बी एस सी नर्सिंग सारखा जर आपण डिग्री केली तर मला वाटतं आज देशात नव्हे तर परदेशामध्ये सुद्धा तुम्हाला बी एस सी नर्सिंगच्या चांगल्या चांगल्या तुम्हाला नोकऱ्या उपलब्ध होतील. पन्नास साठ हजार लाखभर रुपये पगार असणाऱ्या नोकऱ्या उपलब्ध आहेत. आज जे एन एमचा कोर्स आज ज्यावेळी सिव्हिल हॉस्पिटलला मला वाटतं चाळीस की वीस जणांसाठी ज्यावेळी ॲडमिशन होतं, ओपनमध्ये मला वाटतं ऐंशी टक्क्यासाठी क्लोज होतं आणि ओबीसी वगैरे असेल तर पंच्याहत्तर टक्क्याला होतं. पण तिथे सुद्धा जी स्पर्धा आहे आणि मला वाटतं कमी कमी पैशामध्ये ह्या सिव्हिल हॉस्पिटलला त्यामध्ये आपल्याला ॲडमिशन मिळतं. आज काही जणांना बारावी सायन्समध्ये जर चांगले मार्क्स पडले तर जे जे हॉस्पिटल असेल, के एम असेल, नायर असेल, इथे पॅरामेडिकलची वेगवेगळी जी आहे, सी टी स्कॅन आहे, सोनोग्राफी आहे, तुमचं एक्सरे टेक्निशियनचे आहे, ह्या चार चार वर्षाच्या डिग्री आज ह्या हॉस्पिटलला त्या ठिकाणी चालू झालेली आहे आणि गुणवत्तेवरती ॲडमिशन मिळते. इथे कुठेही कुठच्या मंत्र्याच्या चिठ्ठीने, कुठच्या आमदाराच्या चिठ्ठीने इथे ॲडमिशन होत नाही आहे. ह्या आधी डोक्यातनं तुम्ही मुलांनी काढा की मी कुठच्या आमदाराकडे गेलो, कुठच्या खासदाराकडे गेलो, मंत्र्याकडे गेलो, त्यांनी चिठ्ठी दिली तर माझं ॲडमिशन होईल. ह्या आधी तुम्ही डोक्यातनं काढा की आपल्याला मेरिट प्रमाणे आता या ठिकाणी ॲडमिशन होत आहे. आणि म्हणून ती जी काही हॉस्पिटल आहेत किंवा जी जी क्षेत्र आहेत, आज मुंबईमध्ये सुद्धा जी काही मुंबई म्युनिसिपालिटीची जी हॉस्पिटल आहे तिथे जे एन एमचं ज्यावेळी ॲडमिशन होतं, कोकणसाठी पंचवीस टक्के जागा ह्या रिझर्व्ह आहेत. आज तुमचं पेनला जे व्हेटरनरीचं डिग्री कॉलेज आहे, कोकणसाठी चाळीस टक्के जागा व्हेटरनरीसाठी त्या ठिकाणी रिझर्व्ह आहे. आपली मुलं त्या व्हेटरनरीच्या डिग्रीला कोणी जात नाही आहेत. आज नोकऱ्या त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि म्हणून भविष्यात ज्या ज्या ठिकाणी नोकऱ्या उपलब्ध आहेत त्या उपलब्ध नोकऱ्याच्याच प्रमाणे जी असेल उपलब्धतेप्रमाणे तुम्ही विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्या. आज संदेशभाईंच्या वाढदिवसाला ज्यावेळी तुमचा सत्कार होतोय त्या सत्काराला ठरवा की आपल्याला भविष्यात नोकरी कुठे मिळेल. फक्त ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट घेतलं म्हणजे आपल्याला वाटतं की आम्ही ग्रॅज्युएशन झालो आणि मग कुठेतरी तुम्ही आमच्यासारख्या लोकांकडे, राजकारणी लोकांकडे येणार, संदेशभाईंकडे येणार, आमच्याजवळ येणार आणि नंतर तुम्ही आम्हाला शिव्या घालणार की आम्ही यांच्याजवळ दहा वेळा गेलो, आम्हाला नोकरी लागली नाही. कुठचे राजकीय लोक, मी सांगतो या व्यासपीठावरनं, कुठचे राजकारणी लोक आज नोकऱ्या देऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. तुमची नोकरी जी आहे ही नोकरी लागण्याची किंवा कुठच्या नोकरीमध्ये लागावं ही तुमची त्या ठिकाणी पात्रता तुम्हाला सिद्ध करावी लागणार आहे.
आणि आजचा हा कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या.
माझ्या वाढदिवसाचं निमित्त साधून गेली अनेक वर्ष या माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सामाजिक क्षेत्रात कला असेल, क्रीडा असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष सातत्यानं अशा प्रकारचे सेवाभावी उपक्रम गेले अनेक वर्ष मी आयोजित केलेले आहेत. खरं तर या सगळ्या मागचा जो हेतू आहे हा हेतू की जे माझे सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांना कुठेतरी ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो, ही कर्तव्य भावना प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी रुजली पाहिजे. आणि प्रत्येकाने एक समाजसेवेचं एक व्रत, एक समाजसेवेची एक बांधिलकी, एक समाजाचं एक सामाजिक भान हे कुठेतरी मनामध्ये बाळगून अशा प्रकारच्या जर सगळ्याच उपक्रमांमध्ये आपण कार्यरत राहिलो तर फार मोठं काम या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी उभं राहू शकतं. खरं तर मगाशी सतीश सावंत साहेबांनी बरंच मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे, त्यांचे अनुभव आहेत. या तालुक्यातली एक महत्वाची कनेडी परिसरातली एक शिक्षण संस्था, त्याचे ते अध्यक्ष आहेत आणि गेले अनेक वर्ष ते राबतायत. आणि म्हणून त्यांनी कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी आपली वाटचाल करावी, किती प्रकारच्या संध्या आपल्या समोर त्या निमित्तानं आहेत याबाबतचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. खरं तर मी माझ्या जे गुणवंत विद्यार्थी आहेत यांची जी जी टॅलेंट आहे, जी गुणवत्ता आहे, ही गुणवत्ता प्रत्येकामध्ये त्या ठिकाणी ठासून भरलेली आहे. मला आठवतं, आम्ही तीस पस्तीस वर्षापूर्वी जेव्हा आम्ही शालेय जीवनामध्ये आम्ही शिकत होतो तेव्हा पस्तीस टक्क्याचा पास आणि साठ टक्के म्हणजे मेरिट अशा पद्धतीची त्यावेळची परिस्थिती होती. आणि त्यावेळी साठ टक्के मार्क मिळाल्यानंतर किती भरपूर मार्क त्या विद्यार्थ्यांनी मिळवले असा एक वेगळा आनंद त्यावेळी व्हायचा. पण आज तर आपण या स्पर्धेच्या युगामध्ये पाहिलं तर माझे गुणवंत विद्यार्थी नव्वद टक्के शंभर टक्के अशा प्रकारचे मार्क त्या ठिकाणी घेत आहेत आणि आपल्यातली गुणवत्ता सिद्ध करतात. खरं तर गेली अनेक वर्ष या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे पॅटर्न होते, पण या गेल्या दहा वर्षामध्ये कोकणच्या या पट्ट्यामध्ये, या सिंधुदुर्गामध्ये आता एक नव्या प्रकारचा एक कोकण पॅटर्न, सिंधुदुर्गचा पॅटर्न हा त्या ठिकाणी उदयास आलेला. खरं तर दहावीमध्ये बारावीमध्ये आपण यश मिळवतो, पण पुढे आपला विद्यार्थी नेमका कुठे जातो हा प्रश्न या जिल्हावासियांना त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये आपण त्या ठिकाणी तशा प्रकारची प्रगती करावी. स्पर्धा परीक्षा असेल, एमपीएससी असेल, युपीएससी असेल, या स्पर्धा परीक्षांमध्ये आपली गुणवत्ता जी दहावीमध्ये आपण यश मिळवतो, जे बारावीमध्ये आपण यश मिळवतो, हे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सातत्य राहिलं पाहिजे. खरं तर मी या सगळ्या जी शिक्षकाची शिक्षणाची जी दालनं आहेत माझ्या जिल्ह्यामध्ये, या वैभववाडी तालुक्यामध्ये भौगोलिकदृष्ट्या दुर्गम परिस्थितीमध्ये असलेला हा तालुका, दळणवळणाची साधनं त्या ठिकाणी कमी आहेत. खरं तर म्हणजे ज्या संस्था आहेत, ज्या शिक्षण संस्था उभ्या आहेत त्या ठिकाणी सगळ्याच प्रकारच्या व्यवस्था आहेत, पण त्या सुद्धा परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये आज माझा विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेतोय. संस्था चालकांनी त्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये या संस्था उभ्या केल्या आणि म्हणून शिक्षणाची दालनं प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये, तालुक्यामध्ये या निर्माण झाल्या आणि म्हणून त्याचबरोबर चांगले शिक्षक मिळाले, चांगले मुख्याध्यापक मिळाले आणि त्याचबरोबर त्यांचं समजून घेणारे विद्यार्थी, घडणारे विद्यार्थी त्या ठिकाणी मिळाले आणि म्हणून हा सगळा जिल्हा आज गुणवत्ता यादीमध्ये त्या ठिकाणी अग्रक्रमांकावर प्रथम स्थानावर आहे. खरं तर विद्यार्थ्यांना मी एक सांगेन की आपण एक मनामध्ये ध्येय ठरवा, आपण कुठच्या दिशेने जाणार आहोत, आपलं भविष्य काय, आपण काय त्या ठिकाणी कुठच्या यशापर्यंत जाणार आहोत. आणि जर तशा पद्धतीने आपण मनामध्ये ध्येय ठरवलं आणि जर तशा पद्धतीची प्रगती त्या दिशेने जर आपण मेहनत घेतली, कठोर परिश्रम घेतले तर आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकता. आणि म्हणून तशा पद्धतीचे प्रयत्न आपण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आज स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये इंग्रजी भाषेवरचं जे प्रभुत्व आहे हे प्रभुत्व आपल्याला सिद्ध करावं लागेल. संगणकीय जे ज्ञान आहे याच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सिद्ध आपली म्हणजे बौद्धिक किंवा हुशारी ही त्या ठिकाणी सिद्ध करावी लागेल. आणि हे ज्यावेळी आपण करणार आहोत तरच कुठेतरी त्या ठिकाणी आपण या सगळ्या स्पर्धेच्या युगामध्ये टिकणार आहोत. खरं तर मी जे पालक वर्ग आहे, शिक्षक, मुख्याध्यापक, संस्था ही विद्यार्थ्यांना घडवते, पण पालक ज्या पद्धतीनं आज ही विद्यार्थ्यांची जबाबदारी स्वीकारतोय, एकीकडे कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न त्याचा असतो, पण त्याचबरोबर माझ्या मुलांचं दर्जेदार शिक्षण झालं पाहिजे, चांगलं शिक्षण झालं पाहिजे, याच्यासाठी तो त्या ठिकाणी मेहनत घेत असतात. आणि म्हणून मुलांच्या शिक्षणाकडे त्या ठिकाणी जास्तीचं लक्ष हा अलीकडच्या पालकांचा त्या ठिकाणी राहिलेला आहे.
अशा सदिच्छा व्यक्त करूया आणि आजचा हा कार्यक्रम तुम्हा सगळ्यांच्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून तुम्हा सगळ्यांच्या.
प्रथमेश भेटला.